नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, NTAकडनं एक महत्त्वाची नोटीस काल 23 जानेवारी रोजी पब्लिश झालेली आहे. नोटीस नेमकी कशाच्या संदर्भात आहे? तर नोटीस आहे जे पुढच्या फेजमध्ये जी JEEची परीक्षा होती त्याच्या ॲडमिट कार्डच्या संदर्भाने. ऑलरेडी आपण एक पूर्वी व्हिडिओ पोस्ट केलेला होता, त्यामध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जी परीक्षा होत होती, ज्यामध्ये 22, 23, 24 आणि 25 या 4 दिवसामध्ये जी JEE मेन्सची परीक्षा होती सेशन 1ची, त्याचे हॉल तिकीट 18 तारखेपासून रिलीज झाले होते. आणि नंतर जे आहे, ही जी आता पुढच्या डेटमध्ये ज्या एक्झाम होती आहे, तर त्याचे हॉल तिकीट आता उपलब्ध झाले आहेत. त्या संदर्भातली एक नोटीस आपल्याला JEE NTAच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेली आहे. नेमकी नोटीस काय ते थोडं थोडक्यात समजून घेऊ. आता इथून पुढं जी परीक्षा होणार आहे JEE मेन्सची, ती 3 दिवस होती आहे. एक 28, 29 आणि 30 या 3 दिवसामध्ये जी परीक्षा होतील, तर 28 आणि 29ला JEE मेन्सचा पेपर आहे. मग तो दोन शिफ्टमध्ये असेल, मॉर्निंग शिफ्ट असेल किंवा आफ्टरनून शिफ्ट असेल. आणि 30 तारखेला मात्र पेपर 2 आहे, म्हणजे जो आर्किटेक्ट असेल, बिझनेस प्लॅनिंग असेल, या संदर्भानं ज्या मुलांना पुढे प्रवेश घ्यायचे तर यांच्यासाठी पेपर 2 असतो. त्याची डेट जी आहे ती 30 तारीख असणार आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या फेजमध्ये, म्हणजे पहिले जे 4 दिवस JEE मेन्सच्या एक्झामचे होते, त्यामध्ये त्यांचं हॉल तिकीट रिलीज झालेलं नव्हतं किंवा तेव्हा त्यांची परीक्षा नव्हती, तर आता त्यांना ऑफिशियल पोर्टलवर जाऊन आपलं हॉल तिकीट डाउनलोड करता येईल. त्याची लिंकसुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देतो. याच्यात ऑलरेडी आपण काही महत्त्वाच्या सूचना पूर्वी पण दिल्या होत्या, परत आता एकदा रिवाईज करतो. एक्झामचं जे टायमिंग आहे, मॉर्निंग शिफ्ट आहे ती 9 ते 12 या वेळेमध्ये आहे. साधारण लेट टू लेट तुम्हाला 7, 7:30पर्यंत रिपोर्टिंग करण्यासाठी सेंटरला पोहोचायचं असतं. दुपारची जी परीक्षा असते ती 3 ते 6 असते. तिथंसुद्धा साधारण 12, 12, 12:30, 1 वाजता तुम्हाला एक्झाम सेंटरला पोहोचावं लागतं, जेणेकरून प्रॉपर फ्रिस्किंग होऊन, चेकिंग होऊन तुम्हाला तुम्हाला एक्झाम सेंटरमध्ये, हॉलमध्ये सोडलं जाईल. सो ज्या ज्या मुलांची परीक्षा या दरम्यानच्या काळामध्ये आहे, पहिल्या सेशनमध्ये, पहिल्या फेजमध्ये जे 4 दिवस होते त्यामध्ये नव्हती, अशा विद्यार्थ्यांनी जे इथं आपलं हॉल तिकीट आता डाउनलोड करावं. नेमकं आपलं सेंटर कुठे आहे, आपली शिफ्ट कोणती आहे, हे सगळं पाहून पूर्वतयारीनिशी आपण एक्झामला ॲपिअर व्हावं. एक्झामला जात असताना आपलं JEEचं ॲडमिट कार्ड, त्यानंतर तुमचं फोटो, ID proof असे सगळे डॉक्युमेंट्स काळजीपूर्वक सोबत घेऊन जावे. एक महत्त्वाची सूचना तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि ज्या ज्या मुलांच्या आता या सेकंड फेजमध्ये, म्हणजे JEE main session 1 आहे, परंतु या पुढच्या 3 दिवसाच्या दरम्यान ज्यांची परीक्षा आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.